नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आता थंडी आहे आणि म्हणूनच आज आपण बनवणार आहोत थंडी स्पेशल डिंक आणि गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे लाडू. तर हे जे लाडू आहेत ते अगदी झटपट बनतात. इथे आपण पाक वगैरे काही नाही करणार, त्यामुळे हे जे लाडू आहे ते एक ते दीड महिना आरामात टिकतात आणि मऊसूत असे राहतात. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण एका कढईमध्ये तूप घालणार आहोत. तर इथे मी एक वाटी तूप घेतलं आहे, यामधलं आपल्याला पाऊण वाटी इतकं तूप घालायचं आहे. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आहे. तूप आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आता आपण डिंक तळून घेणार आहोत. तर इथे मी शंभर ग्रॅम इतका हा डिंक घेतला आहे. यामधला आपण निम्मा डिंक तुपामध्ये घालू आणि अगदी मीडियम गॅसवरती चांगला फुलेपर्यंत हा तळून घ्यायचा आहे. डिंक एकदम तळून नाही घ्यायचा, नाहीतरी तो चांगला तळला जात नाही आणि अगदी कडक कडक राहतो. तर हे बघा, डिंक मस्त असा फुलला गेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची. तर इथे बघा, हा डिंक चांगला तळून झालाय. सतत हलवत राहायचं म्हणजे एकसारखा तळला जातो. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊ आणि अशाच प्रकारे आपण बाकीचा जो डिंक राहिलाय तोही तळून घेऊया. तर हा देखील मी बाजूला काढून घेते. आता याच तुपामध्ये आपण घालूया अर्धी वाटी बदाम. तर हे वजनी प्रमाण शंभर ग्रॅम इतके हे बदाम आहेत. तर हे देखील आपल्याला अगदी मंद गॅसवरती चांगलं तळून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे बदाम देखील चांगले तळून झाले, हे आपण बाजूला काढू. तर आता याच तुपामध्ये आपण अर्धी वाटी काजू घालूया आणि हे देखील हलकेसे लाल होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर वजनी प्रमाण हे शंभर ग्रॅम इतके काजू आहेत. तर हे बघा, असा रंग आला याचा. यापेक्षा जास्त नाही तळायचे काजू, नाहीतर कडवट लागतात. तर हे देखील मी बाजूला काढून घेतले. आता यामध्ये मी एक दोन ते तीन चमचे तीळ घालते, त्याचबरोबर एक दोन ते तीन चमचे खसखस. तीळ आणि खसखस जे आहे ते थंडीमध्ये खरंच खूपच चांगलं आहे शरीरासाठी. तर हे बघा, हे मी एक अर्धा मिनटं फक्त तळून घेतलं आहे. तर आता पाऊण वाटीमधलं इथे अगदी थोडंसंच तूप राहिलं आहे आणि जे आपलं बाकीचं एक वाटीमधलं तूप राहिलेलं तेही यामध्ये मी घालते. तर आता यामध्ये आपण घालूया एक दोन चमचे आपण बेसन घालायचं आहे.
आणि हे अगदी मंद गॅसवरती हलकंसं आपण भाजून घेऊया. तर इथे बघा हे बेसन जे आहे ते फेसाळलं गेलंय, याचा अर्थ चांगलं भाजलंय. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ. तर इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय. ज्या वाटीने आपण तूप किंवा जे बे बाकीचे जे काही ड्रायफ्रूट्स आहेत ते घेतले त्याच वाटीने मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तर सुरुवातीला आपण या तुपामध्ये असंच भाजून घेणार आहोत एक चार ते पाच मिनटं. तर हे बघा हलकासा रंग बदलला गेला या पिठाचा. तर आता यामध्ये आणखीन थोडंसं आपण तूप घालूया. तर इथे मी अजून एक वाटी तूप घेतलंय. तर यामधलं आपण निम्मं तूप आत्ता घालायचं आहे. एकदम सगळं तूप नाही घालायचं, नाही तर जे पीठ आहे ते चांगलं भाजलं जात नाही. तर आता हे एक आपण एक दोन ते तीन मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. पीठ चांगलं भाजलं तरच लाडू छान लागतात आणि ते अगदी टाळ्याला चिटकत नाहीत. तर गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची, कारण पीठ जर थोडंसं जरी करपलं तर त्याचा कडवटपणा लागतो. तर आता तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकताय, अगदी तूप सुटू लागलंय कडेने, थोडंसं पातळसर झालंय हे. तर आता बाकीचं जे राहिलेलं तूप होतं ते देखील यामध्ये घालू. तर हे जे लाडू आहेत ते बनवण्यासाठी मला संपूर्ण दोन वाट्या इतकं तूप लागलंय. तर इथे आपण पाक नाही करणार, त्यामुळे तूप थोडंसं जास्तीच लागतं आणि चवही त्यामुळे खूप छान लागते. तर हे बघा इथे आपलं पीठ चांगलं भाजलं गेलंय, वास अगदी छान येतोय. तर हे संपूर्ण पीठ भाजण्यासाठी मला एक आठ ते नऊ मिनटं लागलेत. तर आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन वाट्या किसलेलं सुकं खोबरं. खोबरं तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करूनही घालू शकता, पण असं जर किसून घातलं तर त्याचं टेक्स्चर खूप छान लागतं लाडवामध्ये. तर हे बघा मी एकदा हे मिक्स करून घेतले. तर आता यामध्ये मी घालते बारीक करून घेतलेले काजू आणि बदाम. तर हे मी हलकंसं जाडसरच ठेवलं आहे. त्याचबरोबर भाजून घेतलेली खसखस आणि तीळ. तर आता हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस आता आपल्याला इथे बंद करायचा आहे आणि बंद गॅसवरतीच हे मिक्स करून घेऊया. तर याआधीही मी तुम्हाला थंडी स्पेशल खूप साऱ्या रेसिपीज दाखवल्या, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर हे मी पूर्णपणे मिक्स करून घेतले. तर आता हे थंड होण्यासाठी ठेवू. तर इकडे आपला डिंकही थंड झाला आहे. तर आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर हे मी फुलपात्राने असं बारीक करून घेते, जेणेकरून हे बारीकही होईल आणि लाडवामध्ये याचं टेक्स्चरही खूप छान येतं.
तर अशा प्रकारे मी हा डिंकही चांगला बारीक करून घेतलाय. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे जे आपण तयार करून घेतलेलं मिश्रण होतं पिठाचं ते घालूया. तर आता आपण हे डिंकासोबत चांगले हातानेच मिक्स करून घेऊया. तर ही जी परात आहे ती थोडीशी मला छोटी वाटते म्हणून मी दुसऱ्या मोठ्या परातीमध्ये काढून घेतले मिश्रण. तर आता यामध्ये आपल्याला घालायचे बारीक केलेली साखर. तर इथे मी दोन वाट्या इतके बारीक साखर घेतले. तर तुम्ही साखरेऐवजी गूळही वापरू शकता. तर गूळ देखील तुम्ही याच स्टेपला बारीक किसून घालायचा आणि तो देखील असाच मिक्स करून घ्यायचा. त्याचबरोबर इथे मी एक चमचाभर वेलची पूड घालते, याने चव छान येते लाडवाला. आणि हे देखील आपण व्यवस्थित असं एक ते दोन मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी छान असं आपलं हे मिश्रण तयार आहे. इथे आपण पाक वगैरे काही नाही बनवला तरीही हे लाडू अगदी सहज वळता येतात. तर आता आपण हे लाडू चांगलं वळून घेणार आहोत. तर हे बघा, याचं टेक्स्चर खूप छान आहे, त्यामुळे अगदी सहज लाडू वळता येतात. तर अगदी मऊसूत आणि खुसखुशीत असे हे लाडू आपले तयार आहेत. तुम्ही बघू शकताय काय टेक्स्चर आलंय लाडवाला. तर अगदी मस्त दिसतायत हे लाडू. तर बनवायला अगदी सोपे आहेत आणि अगदी महिना ते दीड महिना आरामात टिकतात. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडू वळून घेणार आहोत. तर इथे आपले थंडी स्पेशल पौष्टिक असे लाडू तयार आहेत. तर या आकाराचे माझे छत्तीस ते सदतीस लाडू तयार झालेत आणि वजनी प्रमाण म्हटलं तर एक किलो सातशे ग्रॅम इतके हे लाडू आहेत. तर तुम्हाला मी एक तोडूनही दाखवते. तर हे बघा, अगदी मऊसूत असे हे लाडू आहेत, अगदी तोंडात जाताच विरघळतात. तर आजची ही माझी थंडी स्पेशल पौष्टिक लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.